गरमागरम हेल्दी Tasty चिक्कूचा शिरा तयार झालेला आहे. इथे बघू शकता, अगदी Tasty असा दिसत आहे आणि वास तर अगदी घरभर सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण चिक्कूचा शिरा बनवू शकतो. नेहमीच आपण चिक्कूचा ज्यूस किंवा चिक्कूचा मिल्कशेक, चिक्कूची आईस्क्रीम बनवत असतो, पण एकदा अशा पद्धतीने चिक्कूचा शिराही बनवून पहा, सर्वांना घरामध्ये आवडेल. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिक्कूचा शिरा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. इथे आता तूप चांगलं वितळलेलं आहे आणि आता मी तुपामध्ये थोडेसे काजूचे तुकडे आणि थोडेसे बदामाचे असे काप केलेले आहेत, ते परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला काजू आणि बदाम हलकेसे असे कुरकुरीत होईपर्यंत चांगले या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे आपले हे काजू आणि बदाम ही क्रिस्पी झालेले आहेत. याचा कलरही हलकासा चेंज झालेला आहे. आता मी हे काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. तर असे क्रिस्पी काजू बदाम खायला छान लागतात शिऱ्यामध्ये. आता मी काय करणार आहे, याच तुपामध्ये इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि रवाही आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती रवा भाजायचा नाही, कमी गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे अगदी छान भाजला जातो आणि त्याचा वासही खूप छान येतो. तर इथे मी रवा आहे तो मधून मधून हलवत हलवत भाजून घेणार आहे. इकडे आपला रवा भाजत आहे ना, तोपर्यंत आपण काय करायचं आहे, रवा भाजत भाजत आपण काय करूया, इथे मी गूळ घेतलेला आहे. तर आज मी जी शिरा बनवणार आहे त्याच्यामध्ये साखर न वापरता गूळ वापरणार आहे. तर गूळ आपल्या शरीरासाठी हेल्दी असतो आणि चिक्कूमुळे हा शिरा थोडासा गोड होणारच आहे आपोआप, पण थोडासा गूळ टाकल्यामुळे याची चव आणखी वाढणार आहे आणि हेल्दी ही शिरा बनणार आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने इथे मी गूळ आहे तो मोजून घेत आहे. तर चिक्कू आपल्या गोड असतो ना, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, इथे अर्धीच वाटी गूळ घेणार आहे, जास्त गूळ घेणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण ठेवू शकता किंवा मग गूळ टाकायचा नसेल तर साखरही टाकू शकता. मधून मधून हा रवाही हलवून घेत आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. तर रवा भाजण्यासाठी आपण जाड बुडाचीच कढई वापरायची आहे. तर असं मधून मधून हलवत व्हायचं आहे, म्हणजे एक रवा आहे तो खाली लागणार नाही किंवा करपणार नाही.
गूळ चिरून झाल्यानंतर इथे मी आता 3 मध्यम आकाराचे चिक्कू घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, या चिक्कूवरची साल काढणार आहे. अशा पद्धतीने चिक्कू आहेत ते पिकलेले आहेत आणि अगदी गोड चिक्कू आहेत, खूप छान आहेत Tasty ला. तर अशा पद्धतीने आपण चिक्कूचा शिरा बनवू शकतो. नेहमीच आपण चिक्कूचा ज्यूस किंवा चिक्कूचा मिल्कशेक, चिक्कूची आईस्क्रीम बनवत असतो, पण एकदा अशा पद्धतीने चिक्कूचा शिराही बनवून पहा, सर्वांना घरामध्ये आवडेल. तर मी अशा पद्धतीने सर्व चिक्कूची साल काढून घेते. ही साल आहे ती अगदी पातळ आहे, जास्त जाडही नाही. इथे बघू शकता चिक्कूची साल काढलेली आहे. आता याच्यातला जो बी असतो ना तो काढून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने हा चिक्कू आहे ती हातानेच कट केलेला आहे आणि याच्यामधला बी काढून घेत आहे. आहेत ना ते एकदम बारीक बारीक असे कट करून घेणार आहे, अगदी सहज कट होतात. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी चिक्कू अगदी बारीक कसा कट करून घेतलेला आहे. जेवढा शक्य असेल तेवढा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे. एवढ्या वेळामध्ये इथे हा रवाही चांगला भाजलेला आहे, अगदी छान असा वास यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला हा जो चिक्कू आहे ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चिक्कूचा सर्व पल्प मी याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, या रव्याबरोबर हा चिक्कूचा पल्पही थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. अशा पद्धतीने चिक्कूचा पल्प आपण रव्याबरोबर परतला म्हणजे काय होतं की चिक्कूची जी टेस्ट आहे ती रव्यामध्ये आतपर्यंत जाते आणि शिरा आहे तो खायला चविष्ट लागतो. तर 2 ते 3 मिनिट चिक्कूही आपण या रव्याबरोबर चांगला परतून घेतलेला आहे. ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने याच्यामध्ये मी बरोबर 2 वाटी पाणी ओतत आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे, एवढ्याच प्रमाणामध्ये याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. त्याचबरोबर इथे जो आपण अर्धी वाटी गूळ चिरून घेतलेला आहे ना तोही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि इथे मी थोडीशी वेलची पावडरही घेतलेली आहे. आता सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळेस आता फुल ठेवायची आहे, याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि याच्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला चांगला असा हलवून घ्यायचा आहे.
असं सतत हलवत राहायचं म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आता हे थोडंसं असं उकळायला लागलं की मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि याच्यावरती झाकण ठेवत आहे. 3 ते 4 मिनिटानंतर आता मी याच्यावरचं झाकण काढते. आहे तो अगदी छान दिसत आहे. याच्यामध्ये जो आपण गूळ टाकलेला आहे ना तोही चांगला मेल्ट झालेला आहे. आणि एकदा आपण असं हलवून घेऊया. तर इथे आपला चिक्कूपासून बनवलेला शिरा तयार झालेला आहे. इथे आपला गरमागरम हेल्दी Tasty चिक्कूचा शिरा तयार झालेला आहे. इथे बघू शकता अगदी Tasty असा दिसत आहे आणि वास तर अगदी घरभर सुटलेला आहे. तुम्हालाही चिक्कूच्या शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.